जिल्हा परिषदेच्या बांधकाम आणि आरोग्य समितीचे माजी सभापती सर्जेराव पाटील पेरीडकर यांच्या वाढदिवसानिमित्त मलकापूर इथं बैलगाडी शर्यत घेण्यात आली. शाहूवाडी तालुक्यातील अळतूर इथल्या महिपती पाटील यांच्या बैलगाडीनं प्रथम क्रमांक पटकावलाय. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर इथल्या शिवाजी स्टेडियममध्ये बैलगाडी शर्यत घेण्यात आली. माजी सभापती सर्जेराव पाटील पेरीडकर यांच्या वाढदिवसानिमित्त ही शर्यत आयोजित केली होती. मलकापूर पंचक्रोशीसह कोकण परिसरातून स्पर्धक बैलगाड्या शर्यतीत सहभागी झाले होते. या शर्यतीत आळतूर इथल्या महिपती पाटील यांच्या बैलगाडीनं पहिला क्रमांक पटकावला. आकाराम कांबळे यांच्या बैलगाडीला दुसरा, पाली इथल्या संजय सावंत यांच्या बैलगाडीला तिसरा, वारुळ इथल्या वीर सपकाळ यांच्या बैलगाडीला चौथा तर देवळे इथल्या आदित्य शेळके यांच्या बैलगाडीला पाचवा क्रमांक मिळाला. पहिल्या क्रमांकासाठी 15,000 रुपये आणि ढाल देण्यात आली. दुसऱ्या क्रमांकासाठी 10,000, तिसऱ्या क्रमांकासाठी 7,000, चौथ्या क्रमांकासाठी 5,000 तर पाचव्या क्रमांकासाठी 4,000 रुपये बक्षीस देण्यात आलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष दिलीप पाटील, संतोष पाटील, दत्ता भोसले, गजानन पाटील, रवींद्र पाथरे, कृष्णात पाटील, विनोद भोसले यांच्यासह नागरिक उपस्थित होते.